ओके, नमस्कार, Yuvarajya News Live. आज सध्या कालच आपल्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत, त्याच अनुषंगाने आज आपण खैरगाव येथे आलेलो आहोत. आप- आपल्यासोबत खैरगाव गावाचे चेअरमॅन तथा उपसरपंच आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ कालच्या झालेल्या निवडणुकाबद्दल आणि त्यांचे विशेष मत काय. इथे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी झालेले आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांच्याबद्दल त्यांना काय अपेक्षा आहेत आणि त्यांचे मत जाणून घेऊ. सर नमस्कार, Yuvarajya News चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर एकंदरीत काय म्हणाल, काल झालेल्या निवडणुकामध्ये आणि विजयामुळे अं, महाविकास आघाडीला जे सीटा अं, सीटा प्राप्त झालेल्या आहेत त्याबद्दल तुमचं मत काय एकंदरीत?
परिस्थिती आहे, महागाई तसेच बेरोजगारी आणि महाराष्ट्रात तोडाफोडीचं राजकारण, मोठमोठे नेते, ईडीची चौकशी, लाखो संपत्तीची भरमसाठ, त्यांच्यामुळे जे जनतेसमोर जे आलं आहे ते जनता मतदानाच्या याच्यातून दाखवून दिले.
सर, एकंदरीत काल अ, झालेल्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीला तसेच इंडिया गठबंधनला दोनशे अडतीस जागा मिळाल्या आहेत, तरी एन डी एला म्हणजेच अ, भा भारतीय जनता पार्टीला दोनशे नव्वद जागा मिळालेल्या आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, कोणाच्या सरकारबद्दल?
नाही, सरकार मला वाटते बहुतेक जवळजवळ त्यांचं बनेल, परंतु त्यांचं जे नारा होता चारशे पार, की मोदी सरकारला पण समजलं आहे की देशामध्ये काय आहे, हुकुमशाही आहे की लोकशाही आहे, ही जनता त्यांना दाखवून दिलेली आहे मतदानाच्या स्वरूपात.
तरी तुम अ, हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार निवडून आलेले आहेत खासदारपदी, तरी त्यांच्याकडून तुम्हाला आता कोणकोणत्या अपेक्षा आहेत?
नागेश पाटील खासदार नागेशराव, प्रथम मी त्याला आता एक शुभेच्छा देतो आणि बरीचशी अपेक्षा आहेत नागेश पाटील साहेबाकडून. बरेचसे आमचे प्रश्न आहेत, नक्कीच आमचं कामाला किंवा प्रश्नाला त्यांनी वेळोवेळी आम्हाला मदत करतील आणि कामं देतील आणि जनतेचा विश्वास आहे नागेश पाटील. त्याचबरोबर आमचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांचं पण आम्हाला फार मोठा मोलाचा आशीर्वाद आहे. आणि जनतेला आता कळून चुकलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे काय आहे, शरद पवार काय आहे आणि नाना पटोलेचं हे काँग्रेस सरकार काय आहे महाविकास आघाडीचं. याच्यातून जनता किंवा महाराष्ट्रात फ देवेंद्र फडणवीस यांना पण कळालेलं आहे की उद्याची जी येणारी विधानसभा आहे याच्यामध्ये अजून जनतेमध्ये हे रोष आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार याच्यासमोर येणाऱ्या विधानसभेला तर नक्कीच होणार आहे.
हे माझं मत आहे. वैक माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हदगाव हिमायतनगर अंतर्गत जे बी दहा वर्षात किंवा पंधरा वर्षात आत्तापर्यंत जे बी आमदार होऊन गेलेत, आमदार झालेत, यांचा एवढा कामाचा म्हणजे कामं दुसरे कोणतेच आमदार साहेबांनी केले नाहीत. आणि मी तर म्हणतो एक सर्वसाधारण त्यांचा कार्यकर्ता आहे जवळगावकर साहेबाचा, एक मजा बोलण्याहून खैरगाव येथे वस्तीला एक नवीन केटीवर बंधारा जो की आता उद्याला जनतेला कामाला येईल, अशी मोठमोठी कामं आमदार जवळगावकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली जनतेला आणि प्रत्येक यांच्यामध्ये आमदार जवळगावकर साहेब यांचा आम्हाला फार मोलाचा वाटा आहे. खासदार साहेब व आमदार साहेब यांना खैरगाव गट ग्रामपंचायती एकच माझी एक सर्वातर्फे एकच विनंती आहे की आत्तापर्यंत साहेबांनी आम्हाला भरपूर कामं दिलेत, मोठमोठे कामं पण झालेत, परंतु एक काही कामं करता करता एक मागणी शेवटची आमची राहिलेली आहे, ते आमचा हक्क अधिकार आहे. आमच्या गट ग्रामपंचायतला कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था माननीय खासदार साहेब व माननीय आमदार साहेब यांनी ताबडतोब जेवढ्या लवकरात लवकर करता येईल तेवढं आम्हाला करून द्यावा, हीच माझी विनंती आहे.